अजूनही Kolhapur शहरात पावसाचा जोर नसला तरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडतोय. राधानगरी धरणातून 1200 क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग, तर शाहूवाडीतील पालेश्वर धरण 100% भरले. पुढील 5 दिवस राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आज राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी 25 फुटावर आली आहे, तर जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजे 44.1 मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात झाला आहे.
पावसाळा सुरू झाला असला तरी भौगोलिकदृष्ट्या पावसाची समान कामगिरी नाही. अजूनही शहरी भागात मुसळधार पावसाला सुरुवात नाही. त्या तुलनेत धरणांच्या पाणलोट क्षेत्रात मात्र जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होतीये. आज दिवसभर एखाद दुसरी पावसाची सर आणि बराच काळ ऊन असं Kolhapur आत वातावरण होतं. गगनबावडा, राधानगरी, शाहूवाडी, चंदगड या तालुक्यांमध्ये तुलनेनं पावसानं जोर दाखवलाय. गेल्या 24 तासात सर्वाधिक म्हणजे 44.1 मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात झालाय. तर राधानगरी धरणात 3.12 TMC पाणीसाठा झाला असून सध्या 1200 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गुरुवारपेक्षा आज पंचगंगेची पाणी पातळी घटली आहे. आज सायंकाळी राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगा 25 फुटावर स्थिरावली आहे. दरम्यान पुढील 4 दिवस संपूर्ण राज्यात मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. दरवर्षी जुलै महिन्यातच पावसाचा जोर वाढतो आणि जुलैच्या शेवटच्या आठवड्यात Kolhapur आत महापुराची परिस्थिती निर्माण होते असा अनेक वर्षाचा अनुभव आहे. यावर्षी mahapur नको पण समाधानकारक पाऊस पडावा इतकीच अपेक्षा आहे.